तर सकाळी सकाळी मी इकडं हळदीचं पाणी पित आहे. तर पाणी गरम केलं आणि 1 चमचा हळदी पावडर त्यामध्ये पाणी मिक्स केलं आणि प्यायला घेतलं.
हॅलो नमस्कार, कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 7:30 वाजलेले आहेत. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे हे बघा. आणि बाहेरची कामही माझी आवरलेली आहेत, रांगोळी काढून झालेलं आहे, म्हणजे सगळीच टोटली सगळी पारशी कामं आवरलेली आहेत. आणि आजचा वार सांगितलं तर आजचा वार आहे सोमवार. तू या इकडं. आजचा वार सांगितलं तर आजचा वार आहे सोमवार, तारीख आहे 8 डिसेंबर. तर चला तर मग किचनमध्ये. आणि दिनेश आत्ता उठलेला आहे आणि पडदा पूर्ण पॅक झालेला आहे, म्हणजे तुम्हाला बोलायचं नाही किंवा दिसायचं नाही आहे. दिसलास? अंधारमध्ये बी दिसलास. तर चला आलेली आहे मी किचनमध्ये. आणि पालक थोडंसं राहिलेलं होतं, म्हणजे खूप मोठी पेंडी आणलेली होती, 3 वेळा भाजी बनली याची, म्हणजे वरणात टाकूनच मी बनवते, भाजी वगैरे बनवली नाही. आणि काही पाणी यामधले पिवळेही झाले, तर आता हे निसून जी चांगली पानं आहेत ते घेते आणि डाळीमध्ये टाकून शिजवून आज वरण बनवणार आहे, म्हणजे ते आता राहणार पण नाही आहे. तर डाळ शिजलेली, इकडे चिंच पण गरम पाण्यात टाकून उकळी काढून घेतली आहे, म्हणजे हिरवी चिंच पण आणलेली होती. तर हे बघा हे पण छान शिजलेले आहे. तर आता पटकन मी स्वयंपाक करून घेते आणि पूजाला थोडासा वेळ लागेल मला. म्हणजे तुम्ही म्हणत होता ना की ताई देवाऱ्याची डीप क्लिनिंग दाखवली नाहीत खूप दिवस झालं, तर आज देवाऱ्याची डीप क्लिनिंग करणार आहे. तर त्याला थोडासा वेळ लागतो, म्हणजे आरामात तास 2 तास तरी मला लागतात. तर अगोदर मी स्वयंपाक करून घेते, सगळ्यांचं जेवण झाल्यानंतरच मग मी देवाची डीप क्लिनिंग करणार आहे.
तर अगोदर मी पालक निवडून घेते, म्हणजे यामध्ये ना 1-2 पिवळी पानं झालेली आहेत, म्हणजे 2-4 दिवस ठेवलं ना मी, खूप मोठी पेंडी आणलेली होती आणि 2 वेळा याची भाजी बनलेली आहे. म्हणजे अशी काही मी सुकी भाजी वगैरे बनवलेली नाही आहे, म्हणजे पालकाच्या भाज्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या बनतात, पण मी फक्त वरणामध्ये टाकून बनवत आहे, असं पण खूप छान बनतं. तर इकडं आता हे तिसरी वेळेल भाजी बनत आहे. तर जी ही पिवळी पानं होती ना ती सगळी मी निवडून काढलेली आहेत आणि बाकीची भाजी पूर्णपणे चिरून घेतली एकदम बारीक. आणि ही डाळ पण शिजलेली आहे, तर याच डाळीमध्ये टाकलं आणि आणखीन एक शिटी देऊन
तर पालक टाकून एक शिटी काढून घ्यायची आहे, म्हणजे पालक व्यवस्थित शिजलं जातं. तर तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते, जसं लसूण सोलणं, कांदा चिरणं, ही सगळी कामं. आणि आज बघू शकता मी हिरवी साडी घालून एकदम हिरवी हिरवी झालेली आहे. याच्यावर तर ब्लाऊजच भेटत नाही, सगळं असंच झालेलं आहे. ब्लाऊज एका ठिकाणी, साडी एका ठिकाणी, जेव्हा काही मॅचिंगचं घालावं तर ते भेटतच नाही आहे. तर चला मग आपलं असंच असतं ना.
तर येथे जी चिंच मी उकडून ठेवलेली होती ती घेतलेली आहे. तोपर्यंत मी चिंच कोळून घेते, कारण पालक शिजायला जास्त वेळ लागणार नाही. तसं तर मी गॅस फुलच केलेला आहे. डाळ ऑलरेडी शिजलेली आहे, त्यामध्ये फक्त पालक टाकून एक शिटी काढून घ्यायची आहे आणि तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. थोडासा पसारा झालेला आहे किचनमध्ये, ते पण मी आवरलेला आहे. आणि तांदूळ घेते, म्हणजे तांदूळ फटकून निवडून म्हणजे याच कुकरमध्ये भात बनत ठेवणार आहे. म्हणजे अशा प्रकारे केलं ना जास्त भांडे पण होणार नाही, तसं तर खूप जास्त भांडे होत असतात.
तर डाळ म्हणजे पालक शिजलेला आहे आता. तर एका वेगळ्या भांड्यात काढून कुकर रिकामं करून घेते आणि लसूण पण सोलून ठेवायचं आहे. म्हणजे लसूण सोलून ठेवलेलं जे होतं ना ते संपलेलं आहे. तर म्हणजे तुम्ही बघत असता जेव्हा वेळ भेटतो मी लसूण सोलायचं मोठं काम करत असते, पण यावेळेस संपलेलं आहे. तर थोडासा लसूण मी इकडं सोलून घेणार आहे आणि जे बाकीचं आहे ते जेव्हा मला खाली वेळ भेटेल ना त्यावेळेस मी सोलून ठेवणार आहे. आता नाही, आता घाई गडबड खूप आहे. तर इकडं ही जी डाळ काढून ठेवलेली होती त्यामध्ये मी मसाले टाकले, जसं लाल मिर्च पावडर, हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकून डाळ घाटून घेतली. आणि अगोदर मी भात बनवत ठेवते, म्हणजे सकाळची वेळ इतकी फास्ट जात आहे ना, म्हणजे आताच बघितलं की 7:30 वाजलेले होते आणि थोड्या वेळाने मी बघितलं की तिथं 8-9 वाजत आहेत. तर खरंच बघा थंडीच्या दिवसामध्ये ना वेळ मात्र खूप फास्ट जाते. आपण असं बघितलं की आपल्याला वाटतं की 5च मिनिट झालेले आहेत, पण नाही, तिथं पूर्ण 1 तास होतो, तसं होतं ना. तर इकडं लसूण मी सोलून घेतला थोडाफार आणि जेही कचरा वचरा झालेला आहे सगळा मी काढलेला आहे. कांदा पण मी इकडे चिरून घेते. तर कांद्यावरची साल काढून कांदे अगोदर धुवून घेते, खूप काळपट असतात आतमध्ये. तर आता कांदे चिरून घेते आणि वरणाला तडका देते, तोपर्यंत भात पण बनत आहे. आणि तुम्ही विचारत होता तर हे जे डबे आहेत ना अलमारीत माझ्या मागं तुम्हाला दिसत आहेत, हे डबे तू कितीला घेतला असं विचारत होता. तर हे डबे मी ऑनलाईन घेतलेले आहेत आणि फिक्स रेट नाही आहे. अगोदर मी फक्त 8 डबे जे आहेत ना ते ऑर्डर केलेले होते, तेव्हा रेट होती 350-400 रुपयेपर्यंत मला फक्त 8 डबे भेटले. आणि त्यानंतर मी परत बघितलं, म्हणजे मीशोवरती मी ऑर्डर केलेलं होतं, तर तेव्हा 12 डबेच 400 रुपयाला मला भेटलेले आहेत. म्हणजे नंतर जे घेतले ते त्यापेक्षा जास्त पण होते आणि रेट कमी होतं. आणि जे अगोदर मी घेतलेलं होतं आणि त्याचे रेट कमी आणि डबे पण कमी होते, म्हणजे फिक्स रेटला मला भेटलेले, पण क्वालिटी सेमच आहे, क्वालिटीमध्ये कसलाच फरक नाही. आणि हे सगळे डबे 1-1 किलोचे आहेत आणि जे डबे मी इथूनच घेतलेले होते ते मात्र 2 किलोचे आहेत, ते मी 6 आणलेले होते, ते पण छान आहेत, पण 2 किलोचे आहेत. पण त्यामध्ये जसं मी सामग्री भरते ना 2 किलो बसत नाही, थोडीफार उरतेच. तर इकडं मी तुम्हाला बोलत बोलत वरणाला तडका दिलेला आहे, म्हणजे लसूण कांदा ही सगळी तयारी मी करून घेतलेली होती आणि वरणाला तडका दिला. तोपर्यंत आमचे राजकुमार दूध घेऊन आलेले. तर अगोदर मी दूध गरम करायला ठेवते आणि चहा बनवून घेते. म्हणजे थंडीच्या हिशोबानं सकाळी सकाळी चहा पिल्यानं छान वाटतं, म्हणजे गरम वस्तू जितकी भेटत आहे तितकं ठीक वाटतं. आणि तसं तर मी आजकाल सकाळी सकाळी हळदीचं पाणी पित आहे, म्हणजे पित्ताचा त्रासही माझा वाढलेला आहे आणि चांगलं पण असतं. सुरुवातीला मला ते करवट लागायचं, पण आता सवय झालेली आहे त्यामुळे तितकं करवटही वाटत नाही. पित असते सकाळी सकाळी कोमट पाण्यामध्ये 1 चमचा हळदी पावडर टाकून पित असते. तर इकडं मी दिनेशला अगोदर दूध गरम झाल्यानंतर हळद टाकून दूध दिलेलं आहे आणि माझ्यासाठी चहा बनत आहे आणि वरण भात हे पण बनलेलंच आहे आता. तर आता पुढची कामं करून घेऊ. जेही पसारा झालेला आहे किचनमध्ये सगळा मी काढलेला आहे. आणि इकडं आता अगोदर मी कणिक मळून घेते. कशासाठी तर पुरण ठेवलेलं आहे थोडंसं, म्हणजे जेव्हाही पुरणपोळ्या बनतात ना घरी तर थोडंसं पुरण मी उरवून ठेवतेच, म्हणजे गरम गरम puran poli बनवून देण्याच्या नादामध्ये नंतर बनवणंच होत नाही. आणि यावेळेसही तसंच झालं, तसंच फ्रीजमध्ये पुरण राहिलेलं आहे. तर म्हणलं आज त्याचे कडबू बनवूया, म्हणजे आता पोळी बनवेन तर खाणार नाही, ते नानू करत असतात. तर म्हणलं कडबू बनवले तर आवडीनं खातील हे, म्हणून मी कणिक मळून ठेवली आणि तोपर्यंत चहा पण उकळलेला आहे. तर अगोदर मी चहा आणि तोस खायला घेतलं. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण चहा तोस खायला.
तर चहा तोच खाऊन झालेला आहे माझं. आणि मी जसं तुम्हाला म्हणलं की देवपूजा झाल्याशिवाय काही खायचं मन होत नाही, म्हणजे काही जेवणं खाणं करायला नको वाटतं मला, चहा घेत असते. तरी पण तुम्ही म्हणत होता ताई काय होत नाही गं, म्हणजे देव कुठं उपाशी राहा म्हणतात का, तरी पण आता एक सवय आहे ना, म्हणजे कधीच काही म्हणजे खाऊन पिऊन असं पूजा केलेली नाही आहे. तसं तर अगोदर उठल्यानंतर देवपूजा व्हायची, पण आजकाल ना असं झालेलं आहे आपलं रुटीन की वेळेची कमी जाणवते आणि हिवाळ्यामध्ये तरी खूप जास्तच वेळेची कमी जाणवते, खूप लेट होतो, म्हणजे 9 9:30 तरी देवपूजेला होतात आणि तोपर्यंत मी काही जेवण वगैरे करत नाही, ठीकच वाटत नाही, म्हणजे मनाला संकोच वाटतो की आज आपण खाल्लं पिलं आणि मग पूजा करत आहोत. त्यामुळे ना मी कधीच खाऊन पिऊन पूजा करत नाही. चहा मात्र घेत असते आणि कधीतरी तोस, म्हणजे तोस पण मी जास्त खात नाही, दररोज खात नाही, कधीतरी अधूनमधून तोस खात असते. तर पूजा झाल्यानंतरच खाणंपिणं मी करत असते. तरी पण तुम्ही छान सांगितलं की ताई भूक लागलं तेव्हाच खात जा, म्हणजे 2 घास जास्त खातो आपण, भूक लागलं तेव्हा जर आपण खायला घेतलं तर तुमचं एकदम बरोबर आहे. पण पूजा झाल्याशिवाय खायचं मन होत नाही माझं, हेच आहे सगळ्यात मोठं हे कारण. तर इकडं मी आता करत आहे हे कडबू. तर इकडं थोडंसं कणिक घेतलं मी आणि चिपटी बनवून घेतली आणि त्यामध्ये पुरण भरलेलं आहे मी कुंडा करून आणि हे गोल गोल करून ठेवलेलं आहे. <laughs> म्हणजे याला आम्ही कडबू म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. तर इकडे थोडेसे कडबू मी बनवून ठेवले, तेल गरम करायला ठेवले, कढईवरती ठेवलेली होती. दिनेशला म्हणलं ती कढई काढून दे, म्हणजे जे आता कढई आहेत ना खूप मोठ्या मोठ्या आहेत आणि बुडाला चपट्या आहेत. ही जी कढई खोलगट आहे ना तशा नाही आहेत, म्हणून म्हटलं ही खोलगट कढई काढून दे. ही लोखंडी कढई आहे आणि छान आहे, छोटीशी खोलगट आहे, तळण्यासाठी परफेक्ट आहे. तर ह्याच कढईमध्ये तेल घेतलं, तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी कडबू टाकले आणि आलट पलट करत मी तळून घेतलं, म्हणजे छान असं सोनेरी कलर येईपर्यंत मी तळून घेतलेला आहे. दिनेशला म्हटलं की कडबू खायला घे, तसं तर puran poli खायला नानू करतात, पण कडबू मात्र खूप आवडीनं सगळ्यांनी खाल्लेले होते. आणि इकडं दिनेश वरण भातही वाढून घेते, म्हणजे आता बनलेलंच आहे, तर जेवण करायला बसलेलं आहे. आणि थोड्या वेळात त्यांच्यासाठी टिफिन देईन, म्हणजे एक वेळ सगळ्यांचं झालं की मग निवांत मी देवपूजा करून घेते. आणि मी आज तुम्हाला म्हणलेलं होतं की देवाऱ्याची डीप क्लिनिंग करेन, पण <laughs> मला झालंच नाही, खूप लेट झालेला होता. आणि बाबाही जेवण करायला बसलेले होते, तर मला भाकरी पण बनवायच्या होत्या. तर कडबू बनवून झालं आणि इकडे मी तवा ठेवलेला आणि इकडच्या बर्नरवर मी ते कढई ठेवली कडबू तळण्याची, म्हणजे तिकडे ते तळत राहतील, म्हणजे शेवटचा बॅच होता. आणि तोपर्यंत मी भाकरी बनवायला घेतलेला आहे इकडं. म्हणजे लेट काही झाला नाही, म्हणजे टायमिंग सांगितलं तर 8:30 9 वाजत असतील आता. तर बाबाच थोडंसं लवकर, म्हणजे काही फिक्स टायमिंग नाही आहे त्यांची, कधी कधी खूप लेट करतात, कधी कधी खूप लवकर येतात. असं आहे, ज्या दिवशी लवकर येतात ना त्या दिवशी माझी कामं खरंच खूप लवकर होतात, <laughs> म्हणजे ते जेवण करायला बसतात, मी पूर्ण स्वयंपाक करून घेते. बाबा थोडंसं लेट करतात, मग त्या दिवशी मी पण लेट करते प्रत्येक कामाला. तर इकडे म्हणजे एक व्यक्तीला ना काहीतरी मागं असलं पाहिजे, तेव्हाच व्यक्ती जे आहे ना सगळी कामं वेळेत करतो. जर आपल्याला कोणी विचारणार नाही, काही म्हणणार नाही किंवा कुणाला काही द्यायचं आहे हे टेन्शन नाही आहे, तर मग आपण दिवस त्याच कामात घालतो, कारण कसली ओढच नसते आपल्याला. तर कोणीतरी असलं पाहिजे मागं, <laughs> त्यामुळेच आपली कामं वेळेत होतात. अगोदर मी बाबांना जेवायला वाढलेलं आहे आणि कडबू पण दिलेले आहेत, म्हणजे गरम गरम आहेत ते पण खातील, दिनेश पण खाल्लेला आहे. आणि इकडं संग संग टिफिन पण भरलं आणि दिनेश आत्ता आंघोळ करत आहे, म्हणजे लेट खूप झालेलं आहे याला, कधी लेट करतो कधी लवकर करतो, कसंही चालतात. थंडीच्या दिवसामध्ये थोडंसं मुलांना आंघोळ करायला नको पण वाटतं.
झालेलं आहे आता सगळं. दिनेशचं पण आवरलेलं आहे, टिफिन पण भरलेलं आहे आणि त्यांच्यासाठी मी कडबू दिलेत. म्हणजे एक पेपर घेतलं, म्हणजे जे तेल आहे ना एक्स्ट्राचं सगळं ॲब्झॉर्ब करेल ते, म्हणजे पेपरमध्ये ठेवलं आणि मग पॅक केलेलं आहे. आणि भाकरी पण सगळ्या बनल्या, किचन काउंटी स्वच्छ करून घेतलं. तर बघू शकता इकडं 9 वाजेपर्यंत सगळी किचनची कामं आवरली. तर आता निवांत देवपूजा करून घेऊ. तर देव सगळे उचलून मी किचन काउंटर ठेवलेले आहेत. आता डीप क्लिनिंग कायच करणार नाही, गुरुवारचा दिवसच मी निवडते कारण त्या दिवशी थोडंसं निवांत वाटतं मला.
देवपूजाही झाली आणि पोटपूजाही झाली, जेवणही झालेलं आहे. आणि आणखीन मला भाजी बनवायची आहे, <laughs> म्हणजे आज ना भाजी बनवायची ठेवली मी. वरण भात, परत काय हे कडबू वगैरे मी बनवले होते ना, आणि तो मुगाची डाळ शिजवून ठेवलेली आहे, कडबू ठेवलेले आहेत आणि यामध्ये मी कोथिंबीर पण ठेवली. तर म्हणजे भाजी बनवायची ना तर थोडंसं लसूण, कांदा आणि कोथिंबीर आणि मुगाची डाळ, म्हणजे मेथीची भाजी बनवणार आहे आज मी. आणि इकडे बाबांसाठी पाणी गरम करून ठेवलेलं आहे, हे बाहेर नेऊन ठेवायचं आहे. पण त्या अगोदर इम्पॉर्टंट काम म्हणजे हे आहे खोबरं. इकडे बघू शकता खूप जास्त खोबरं आहे आणि खोबरं खराब पण होत आहे आणि वरती मी खूप सारं ठेवलेलं आहे. तर ते खोबरं अगोदर मी वरती नेऊन ठेवते आणि जे अगोदरचं कसं झालं ते पण बघून येते. तर इथे बघू शकता असं ठेवल्या ठेवल्या खराब होते ना खोबरं, त्यामुळे वरती घेऊन जाते मी अगोदर याला. आणि वरती गेले ना मला खाली यायचं अजिबात मन होत नाही. छान फ्रेश वातावरण वाटतं ना, असं वाटतं की तिथंच बसावं. आणि तसं तर आज जेवणही झालेलं आहे आणि भाजी बनवायची, टिफिन भरायचं हे तर आहेच.
तर चला तर मग वरती जाऊया. चिमण्याची चिवचिव सुरूच आहे आणि छान असं हवा आहे, वातावरण खूप छान झालेलं आहे. आणि वरती गेल्यानंतर खाली यायचं मात्र मन होत नाही आहे माझं. म्हणजे किचनची थोडीफार कामं ठेवूनच जाते. म्हणजे आज भाजी वगैरे मला बनवायची, आल्यानंतर बनवणार आहे. अगोदर खोबरं मी उन्हाला ठेवून येते. तर थोडंसं खोबरं यामधलं बघू शकता खराब पण झालेलं आहे, पण काही नाही, आता थोडंसं कवळं असल्यामुळे झालं असेल ते. आणि मी खायला पण घेतलं. जे खोबरं सुकलेलं ना खूप छान लागत होतं खाण्यासाठी, जसं आपण दुकानातून आणतो ना तशाच प्रकारे. ते खोबरं खात खात मी वातावरणाचा एन्जॉय घेत आहे.
छान वाटत आहे वरचं वातावरण, छान ऊन आहे, पण आता खाली जावंच लागणार आहे कारण टिफिन पण भरायचं आहे. दिनेशचे पप्पा येतील इतक्यात. खोबरं खराब झाले इतकं नारळ, तर आता हे टाकूनच द्यावं लागतं. नारळ तर टाकून द्यायचं आहे, एकदम खराब झालेले. उन्हाला ठेवलं तरी पण कोणीतरी रडायचा आवाज येत आहे. <laughs> म्हणजे लहान लेकरं ना शाळेत जाण्यासाठी खूप रडतात.
तर अगोदर मी बाबांचं पाणी बाहेर ठेवून येते, म्हणजे गार होत राहिले. आणि हे पण पतिदेव आलेले आहेत. म्हणजे मी जसं तुम्हाला म्हणलं की मी थोडा वेळ वरती गेले आणि तोपर्यंत हे आलेले टिफिन नेण्यासाठी. म्हणजे आज दिनेश नाही आहे, तो कॉलेजला गेलेला आहे आणि पतिदेव टिफिन न्यायला आलेत आणि मी गेलेली वरती, त्यामुळे ना भाजी बनवायची राहूनच गेली. काही नाही, आता पटकन बनवते. म्हणजे मेथीची भाजी मी चिरून घेतली, मुगाची डाळ अगोदरच शिजवून घेतलेली होती. काय होते ना, नंतर याच कामात मी दिवस घालवते आणि नंतर ते खोबरं वगैरे राहून जातं आणि जेव्हा मला आठवण येते त्यावेळी ऊन राहत नाही. म्हणून म्हणलं आता आठवण आलेली तर अगोदर ते काम करूया, कारण खोबरं इथं ठेवल्या ठेवल्या खराब पण होत होतं.
त्यामध्येच भाजीला लेट झाला. तर इकडे मेथीची सुकी भाजी बनवली मूग डाळ टाकून, खूप छान बनते ही भाजी. आणि हिरवी मिरची पेस्ट, चवीपुरतं मीठ टाकलं, हळदी पावडर टाकलं, परतून घेतलं. मस्त अशी सुकी भाजी बनलेली आहे. आता ताक बनवून घेऊ आणि अगोदर टिफिन भरते. तसं तरी गेलेले आहेत, म्हणत होते तू निवांत कर आणि टिफिन भरून ठेव, मी नंतर येऊन घेऊन जातो. पण एक वेळा कामात लागली हे लवकर घरी येत नाहीत, फोन केलं तरी पण येत नाही आहेत. म्हणून म्हणलं जेव्हा आले त्याच वेळेत सगळं रेडी असावं. पण आज थोडासा लेट झालेलाच होता मला. जे काहीतरी आपण दुसरी कामं करत गेलो ना तर थोडासा लेट होतो त्यामध्ये, ते पण गरजेचेच होते, म्हणजे इम्पॉर्टंटच होते. तर इकडं असो <laughs> भाजी बनलेलीच आहे, ताक पण करून घेतलं आणि टिफिन भरलेला आहे घाई गडबडीनं. आणि भाकर पण इकडं एका कपड्यात पॅक केली आणि कवरमध्ये ठेवलं, म्हणजे ते हडकू नये. आणि पिशवीमध्ये सगळं भरलं. आता हे थोड्या वेळात येऊन घेऊन जातील सगळं पॅक करून, इथं बाहेर ठेवलं. आणि या घाई गडबडीत ना स्वतःकडे लक्ष देणं होतच नाही आहे. म्हणजे अंगठ्याचं नखाचं काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, ते नख इतकं वाढलेलं म्हणजे तितकं वाढत पण नाही, पण आतमध्ये शिरतं आणि खूप त्रास होतो. म्हणजे पाऊल ठेवलं की त्रास होतो मला, तर ते नखं मला काढणंच होत नाही, दररोज असाच गोंधळ होत आहे. तर म्हणलं अगोदर कपडे उन्हाला टाकायचे, म्हणजे आज कपडे मी मशीनलाच लावलेले होते, हाताने वगैरे धुलेले नाहीत आणि ते धुवून झाले तर अगोदर मी ते उन्हाला टाकून आलेले आहे. आणि अगोदर मी नख काढते, म्हणजे येतच नाही आता हे नखं काढणीनं पण निघणार नाही आहेत ते, कारण ते अंगठ्याचं जे नख आहे ना खूप त्रास होत आहे मला त्याचा, ते आतमध्ये शिरतं. म्हणजे कुणाकुणाला हा प्रॉब्लेम आहे, म्हणजे खूप जणाला असेल मला वाटतं, खूप त्रास देतं ते मला. तर आता मी बाहेर आलेले आहे, मला ना एक झाड लावायचं आहे, म्हणजे एक रोपटं मी काल घेऊन आलेले आहे. जसं मोगऱ्याचं असतं ना तसंच फूल आहे, पण सुकत नाही ते फूल, छान आहे. ते रोप मी घेऊन आलेले आहे आणि या कुंड्यामध्ये लावणार आहे. म्हणजे कालपासून मी तसंच ते पाण्यात ठेवलेलं आहे. म्हणजे विचार केला की जमिनीत लावायचं, जमिनीत लावलं तर काय होतं लवकर त्याला म्हणजे पाणी पुरवठा होत नाही या दिवसामध्ये, एकदम जमीन हडकलेली आहे आणि सकाळी सकाळीच पाणी देते, नंतर काय मला होतच नाही देणं, मग ते छोटंसं रोप हडकून जाणार आहे. म्हणून म्हटलं कुंड्यात लावूया. तर या कुंड्यामध्ये खूप सारं मनी प्लांट मी लावलेलं होतं आणि अगोदर एक वेगळं झाड होतं, त्याच्याच मुळ्या खूप साऱ्या शिरलेल्या होत्या त्यामध्ये. तर मी काय केलं, ते कडचीनं सगळी माती जी आहे ना मोकळी करून घेतली आणि हे रोपटं जे आहे ना ते मी यामध्ये लावलं. तर हे रोपटं असं आहे, बघू शकता इकडं, म्हणजे मुळीलाच फुटतं ते, म्हणजे वेगळं रोप होत नाही त्याचं किंवा बी होत नाही. तर हे झाड लावलं मी इथं कुंड्यामध्ये. आणि मनी प्लांट जर सगळ्या कुंड्यामध्ये आलेले, एक फाटा टाकला की सगळ्या कुंड्यामध्ये इतकं आलेलं आहे ते, म्हणून ह्या कुंड्यामधलंच पूर्णच काढलं मी. आणि दुसऱ्या कुंड्यामध्ये बघू शकता किती आहे मनी प्लांट, ते पण वरती बांधलं, खूप सारं अस्ताव्यस्त झालेलं होतं.
तर टिफिनही भरून ठेवलं, कपडेही उन्हाला टाकले आणि किचनही स्वच्छ केली. तर सगळी कामं माझी आवरलेली जी दररोजची आहेत. आता एक्स्ट्राची कामं बघूया नंतर काय. तर 12 वाजेपर्यंत सगळी कामं कंप्लीट झालीत. आता बघूया एक्स्ट्राची कामं काय काढायची, म्हणजे कामं तर खूप जास्त असतात, फक्त करण्याची गरज आहे. तर हे तर सगळं होतच राहील. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर चला मग बाय बाय, टेक केअर सर्वांना, श्री स्वामी समर्थ.